जीवनात शिखरावर पोहोचण्यासाठी कितीही मेहनत घेतली, कष्ट उपसले, खस्ता खाल्ल्या तरी आयुष्यात एकदा तरी एखादं घबाड मिळावं आणि चुटकीसरशी श्रीमंत होता यावं असं प्रत्येकालाच वाटतं, हो की नाही? अशाच प्रकारच्या घबाडाची आणि त्याचा शोध घेणाऱ्यांची गोष्ट घबाडकुंड या आगामी मराठी चित्रपटात पाहायला मिळणार आहे. घबाड म्हणजे अचानक धनप्राप्ती होणं, एखादी लॉटरी लागणं किंवा नशीबच पालटणं असा घबाडचा अर्थ होतो. कुंड म्हणजे विहीर किंवा पाणी जमा होणारी एखादी खोलगट जागा. या दोन्हीचे मिळून घबाडकुंड असं सिनेमाचं लक्षवेधी शीर्षक ठेवलं गेलंय. विशेष म्हणजे या चित्रपटासाठी भव्यदिव्य, अत्यंत खर्चिक, नेत्रदीपक सेट तयार करण्यात आला आहे. मोठ्या पडद्यावर हा सेट प्रेक्षकांची नजर खिळवून ठेवणार आहे. अल्याड पल्याड चित्रपटाच्या घवघवीत यशानंतर दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील, निर्माते रसिक कदम आणि सहनिर्मात्या स्मिता पायगुडे यांच्या साथीनं सस्पेन्स थ्रिलर जॉनर प्रेक्षकांसाठी घेऊन आलेत. ॲक्शन, विनोद, रहस्य असा सगळा भरगच्च मसाला असलेला घबाडकुंड चित्रपट सादरीकरणाच्या दृष्टीनं प्रेक्षकांसाठी ट्रीट असणार आहे. घबाडकुंड या चित्रपटाची कथा रहस्यमय असून त्यात बऱ्याच चमत्कारिक गोष्टी घडताना दिसणार आहेत. दिग्दर्शक प्रीतम पाटील घबाडकुंडच्या रूपात आणखी एक उत्कंठावर्धक कथानक असलेला बिग बजेट चित्रपट प्रेक्षकांसमोर घेऊन येणार आहेत. या चित्रपटासाठी पुण्याजवळील खेड शिवापूर येथे सिनेमाचा सेट उभारला गेला आहे. दहा ते बारा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेवर भव्य सेट उभारण्यात आला आहे. या सेटवर पाण्याची कुंड, खोलवर गेलेल्या विहिरी, पुरातन मंदिरं, गुहा, त्यातून जाण्या येण्याचा मार्ग याचा वापर गूढ निर्माण करणाऱ्या रहस्यमय दृश्य चित्रित करण्यासाठी केला गेला आहे. या चित्रपटात देवदत्त नागे, कुशल बद्रिके, संदीप पाठक, शशांक शेंडे, प्राजक्ता हनमघर, स्मिता पायगुडे, वैष्णवी कल्याणकर, रॉकी देशमुख, अरोई भोईर, साहिल अनल अनल देवगर आणि आदी कलांचा फौजफाटा असणार आहे.